नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या या नवीन भागात मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजही मी एक मस्त हिवाळ्यातली खास रेसिपी घेऊन आलेली आहे, जी हिवाळ्यात आवर्जून करावीच अशी. तर हे आहेत मटारचे पराठे आणि बघा आतमध्ये एकदम सारण मस्त भरलेलं आहे. मऊ, खुसखुशीत, खमंग असे सुंदर चवीचे आणि तरीही साधे सोपे असणारे असे हे पराठे आहेत. तर आवर्जून ही रेसिपी करायला हवी, तर ती खास तुमच्यासाठी. थोडंसं कढईत आपण सारण करण्यासाठी 2च चमचे अगदी तेल घेणार आहे. थोडं अजून कमी घेतलं तरी तुम्ही चालणार आहे, याच्यात तेलाची काही जास्त गरज नाही. मोहरी जिरं घालायचं अर्धा टीस्पून, त्याच्यानंतर कढीपत्त्याची 4-5 पानं, ती ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटत असेल तर घाला. मिरच्या मी 2 घेतलेल्या आहेत, चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. 2-4 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि छोटासा कांदा आहे. याच्यात जास्त भाज्या मुद्दाम घालायच्या नाही आहेत, कारण आपला हा मटार पराठा आहे तर मटाराचं प्रमाण जास्त असणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे थोडासाच कांदा मी घातलेला आहे. चवीपुरतं हिंग घालायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये ना मी मसाले पण खूप घालणार नाही आहेत. त्याच्यानंतर आपण मटार घालूया. तर हे साधारण 1-1.5 वाटी इतके मी मटार घेतले, पण हे माझ्याकडे फ्रोझन होते. तुम्ही नक्की या सीझनमध्ये मटार असतात तर ताजेच घ्या. त्याच्यानंतर आपण अर्धा टीस्पून हळद घालणार आहे, अर्धा टीस्पून आमचूर पावडर. आमचूर पावडर या रेसिपीमध्ये एकदम महत्त्वाचं आहे, कारण याच्यामुळे खूप छान स्वाद खुलतो. मटार गोडूस असतात आणि आमचूर पावडरची चव त्याला एकदम छान बॅलन्स करते, मस्त कॉम्बिनेशन तयार होतं. मध्येच मी धणेपूड घातली अर्धा टीस्पून आणि मीठ चवीप्रमाणे तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे ती पण छान लागते स्वादाला. याच्यामध्ये परतून घ्यायचं किंचित जरासं याचं कोरडं करून घ्यायचं आहे शिजवल्यासारखं आणि झाकण ठेवून थोडंसं वाफ येऊ द्यायची आहे. फ्रोझन असल्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही, पण ताजे मटार तुम्ही घेणार असाल तर त्याला थोडा शिजायला वेळ द्या व्यवस्थित आणि मग ते थंड करून आपण बारीक करून घेऊ. तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. तर 1 कप मी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात चवीपुरतं मीठ अवश्य घाला, कारण पारी मग नीट लागते, छान लागते. थोडंसं 2 चमचे तेल घालायचे आणि पाणी हळूहळू करत घालायचे. खूप घट्ट अशी ही कणिक भिजवायची नाही आहे, थोडी सैलसर हवी आहे आपल्याला ही, कारण म्हणजे आपण पराठा जेव्हा लाटणार आहे तेव्हा तो आपल्याला हलक्या हाताने लाटता आला पाहिजे, सरकला पाहिजे नीट. त्याच्यामुळे मऊसर कणिक याच्यासाठी भिजवून घ्यायची आहे. कणिक भिजवून ठेवायची जरा वेळ, म्हणजे मग ती छान मुरते. तोपर्यंत आपण बघूया. तर हे मटार छान शिजले, चमच्याने पण ते स्मॅश होत आहेत, पण तरीही मी बारीक करून घेणार आहे. हे बारीक करून झालं की थंड झाल्यावर केलं आहे मात्र बारीक, तर तसंच तुम्ही करा. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये छोटासा एक बटाटा घालणार आहे उकडलेला. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटत असेल तर घाला, पण मी याच्यासाठी घातलं आहे की सारणाला मस्त बेस मिळतो आणि छान एकत्र होतं सारण, किंवा खूप ओलं असेल तर बटाटा ते पाणी पण शोषून घेऊ शकतो, म्हणून पण बटाटा आवश्यक आहे. तर तुम्हाला वाटत असेल तर घाला, नाही तर स्किप केला तरीही चालणार आहे. पण एक लक्षात ठेवायचं घालणार असाल तर की मटारपेक्षा बटाट्याचं प्रमाण मात्र खूप कमी ठेवायचं आहे, कारण मटाराचा स्वाद जास्त लागणं जरुरी आहे. तर आपण हे सारण आता बनवून मिक्स करून छान कालवून बाजूला ठेवून देऊ. पारी लाटायला घेऊया. मी साधारण मीडियम आकाराचेच पराठे करणार आहे, खूप मोठा साईज नाही करणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर थोडा साईज मोठा पण करू शकता.
आणि असे आपण जसं करंजा किंवा मोदक भरतो तशीच पारी लाटून याच्या आतमध्ये सारण भरपूर भरायचं मस्तपैकी. वरचं जास्तीचं जे आहे कणिक ती काढून घ्यायची आणि हातावरच थोडंसं याला मोठं करून घ्यायचं आहे, थापून घ्यायचं आहे, जेणेकरून लाटताना ते सोपं जाईल. आणि याला आपल्याला खूप कमी लाटायचं आहे आणि अगदी अलगद हाताने लाटायचं आहे, नाहीतर सारण बाहेर येण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर हळूहळू लाटायचं आहे अगदी एकदम व्यवस्थित. आणि म्हणून मी मीडियम साईजचं असं साधारण ठेवलेले आहे. भरपूर सारण घातलं की ते सगळीकडे छान पसरतं आणि असं हातावर थोडंसं मोठं पण आपण त्याला करून घेऊ शकतो. तर असे सुंदर पराठे आधी सगळे मी एक एक तयार करून ठेवते आणि मगच शेकायला घेणार आहे. तर तुम्हाला वाटत असेल तर करता करताच तुम्ही पराठे शेकायला पण घेऊ शकता, किंवा मग सगळे करून ठेवले तर मला असं वाटतं थोडा वेळ आणि वेळेची बचत होते आणि व्यवस्थित आपल्याला लक्ष पण देता येतं. तर असे लाटून घेतल्यावरच मी त्याला शेकायला घेणार आहे आणि असे हे सुंदर दिसणारे पराठे आपले तयार आहेत. तर आपण आता त्याला शेकायच्या इकडे घेऊ, म्हणजे मी तवा पण गरम करायला ठेवून दिलेला आहे एकीकडे. असे हे छान त्याचा पापुद्रा पातळ लाटला गेला की मस्त दिसतातही ते छान आणि चवीलाही छानच लागतात. असे हे सुंदर पराठे आहेत. पराठे शेकताना मात्र काय करायचं आहे की आपल्याला दोन्ही बाजूने आधी त्याला छान शेकून घ्यायचं आहे आणि मगच त्याला तेल किंवा तूप जे तुम्ही लावणार असाल ते लावायचं आहे. मुलांना देताना जरूर तुपाचाच वापर करा, छान चव येते आणि अजून पौष्टिक होतात. आणि मुलांना डब्यात पण तुम्ही हे पराठे छान देऊ शकता. मऊ, खुसखुशीत आणि सुंदर चवीचे हे पराठे होतात, मुलांना खूप आवडतील. वाटलं तर तुम्ही थोडा आणखी मिनी साईज करून पण डब्यासाठी देऊ शकता. रात्रीचा जेवण म्हणून पण हे वन डिश मील म्हणून पण खूप छान उत्तम पर्याय आहे, कारण खूप कमी वेळात होतात आणि तितकेच खमंग आणि मस्त लागतात. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. दिसतात आहे ना किती सुंदर येते. तर नक्की रेसिपी तुम्ही ट्राय कराच हिवाळ्यात, या हिवाळ्यात जरूर ट्राय करा आणि केल्यावर मला कळवायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे. कमेंट करून आवर्जून सांगा. बेल आयकनला पण क्लिक करा आणि जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करत राहा. सबस्क्राईब तर तुम्ही करणार आहातच, त्यामुळे भेटूया पुढच्या भागात अशाच मस्त मस्त सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.